नमस्कार मित्रांनो, आजचा विषय ॲक्सिडेंट. ॲक्सिडेंट काय असतं आणि एखाद्या ॲक्सिडेंटमध्ये एखादं उद्ध्वस्त कुटुंब काय त्या प- कुटुंबावर परिस्थिती येते, जीता जगता सबूत म्हणते त्यांना. नवी मुंबईतील पाम बीचवर झालेल्या ॲक्सिडेंटमुळे, नवी मुंबईमधील पाम बीचमध्ये झालेला ॲक्सिडेंट एवढा भयानक होता. या ॲक्सिडेंटमध्ये पेडणेकर कुटुंब, पेडणेकर कुटुंबामधील अनन्या पेडणेकर, स्नेहा पेडणेकर आणि मनीष पेडणेकर हे कुटुंब बेलापूरवरून ऐरोलीला जात होतं त्या त्या आईचा बर्थडे साजरा करण्यासाठी. आणि अचानक मद्यधुंद अवस्थेत असणारा थार ड्रायव्हर, थार कारचा ड्रायव्हर यांनी त्यांच्या क्विड कारला धडक दिल्यामुळे या पेडणेकर कुटुंबाच्या कारला धडक बसली आणि त्या धडकेमध्ये पेडणेकर कुटुंबाचे सर्वे सर्वा म्हणजेच मनीष पेडणेकर हे जागीच ठार झाले. आणि त्या जागी ते बाकी ज्या राहिलेल्या स्नेहा पेडणेकर आणि अनन्या पेडणेकर यांचा इलाज, स्नेहा पेडणेकर ह्या डी वाय पाटील हॉस्पिटलमध्ये तर अनन्या पेडणेकर ह्या अपोलो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. अपोलो हॉस्पिटल स्नेहा पेडणेकरना डिस्चार्ज दिलेला आहे, पण अनन्या पेडणेकर ही मुलगी चार वर्षाची चिमुकली, हिच्या हार्टला, हिच्या दिमाग मेंदूला आणि हिच्या फुफ्फुसाला मार लागल्यामुळे तिचा इलाज इलाज हा तिचा भयानक भयंकर पद्धतीने इलाज तिचा होणार आहे. त्यामुळं तिच्या इलाजासाठी जो पैसा लागणार हा पेडणेकर कुटुंबाशी नाही. त्यामुळं अपोलो हॉस्पिटलमधनं अं, पेडणेकर कुटुंबाला सजेशन देण्यात आलं की तुम्ही इम्पॅक्ट गुरु म्हणजे क्राउड फंडिंग, इम्पॅक्ट गुरु संपर्क साधा आणि क्राउड फंडिंगच्या माध्यमातून हा फंडिंग तुम्ही सोर्सेस गोळा करा, या सोर्सेसमधून हा पैसा गोळा करा. आणि झालं पण तसं. अवघ्या मित्रांनो अठ्ठेचाळीस तासात, मित्रांनो तुम्हाला मला सांगायचं, तुम्हाला मी असं सांगायचं आहे की अवघ्या अठ्ठेचाळीस तासात या क्राउड फंडिंगच्या माध्यमातून वीस लाख रुपये पेडणेकर कुटुंबाच्या अकाउंटवर जमा झाले. मला म, त्या सर्व दात्यांना किंवा करदात्यांना किंवा ज्यांनी मदत केली त्यांना सर्वांना माझा नमस्कार, त्यांना माझ्या सर्वांना माझ्या मनापासून शुभेच्छा की त्या कुटुंबाला दोन पैसे त्यांच्या परिस्थितीला किंवा त्यांच्या त्या मुलीच्या अनन्या पेडणेकरच्या इलाजासाठी तुमचं सगळ्यांचं योगदान लाभलं, त्याबद्दल माझ्या चॅनलतर्फे, समाचार महाराष्ट्रातर्फे मला तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा द्यावा वाटते आहे आणि महाराष्ट्रातल्या तमाम लोकांचं तुम्हाला आशीर्वाद लाभो ही माझी इच्छा आहे. पण त्या पेडणेकर कुटुंबातली जी चार वर्षाची मुलगी आहे त्या अनन्या पेडणेकरला जेवढा इलाजासाठी खर्च लागेल तो इलाजाचा खर्च क्राउड फंडिंगच्या माध्यमातून जेवढा जमा व्हायचा त्या होईल. पण माझ्या माध्यमातून माध्यमातून मी हे सांगतोय की युट्यूब चॅनलच्या माध्यमातून की ज्याला कोणाला जमेल त्यांनी त्या कुटुंबाला मदत करा, कारण का ती मुलगी सिरियस कंडिशनमध्ये अपोलो हॉस्पिटलमध्ये आणि बेशुद्ध अवस्थेत आहे. त्यामुळे त्या कुटुंबाला तुम्ही जेवढी होईल तेवढी मदत करा. आणि ह्या व्हिडिओबद्दल पेडणेकर कुटुंबातले एक व्यक्ती मृत अवस्थेत आहे, त्यामुळे त्या प- कुटुंबाला आधार देण्यासाठी जेवढा आपल्या कुठनं होईल तेवढा सोर्सेसच्या माध्यमातून आपण त्या कुटुंबाला आधार द्या, एवढंच माझे तुम्हाला कळकळीची विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.